आता खूप दिवसांनी म्हणजेच फेब्रुवारीला जेव्हा आम्ही साखरपुड्याला गेलो होतो त्यानंतर पहिल्यांदाच आत्ता आम्ही एका कार्यक्रमासाठी बाहेर पडतोय. वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे, तर तिकडे आम्ही निघालेलो आहे. आणि इंद्रनील डुलक्या घ्यायला सुरू झालेला आहे. जसा प्रवास सुरू झाला ना झाला तोच त्याने झोप यायला लागलेली आहे. नाहीतर मग तो दादाजवळ बसेल, माझ्याकडे येईल, दादाकडे जाईल, माझ्याकडे येईल, असं त्याचं सुरू असतं. तर खूप पहिल्यांदाच असं झालेलं आहे की प्रवासात तो येतानाही आणि जातानाही शांत बसलेला आहे. तर काय कमाल झाली काय माहिती. तर आजूबाजूचं वातावरण बघताय तुम्ही, डोंगर आणि प्रसन्न वातावरण आहे. थंडावा वातावरणात पसरलेला होता. अगदी गेले 2-3 दिवस झालं पाऊसच होत पडतोय, त्यामुळं जो उन्हाचा काही कडाका होता तो एका झटक्यात कमी होऊन सगळ्या वातावरणामध्ये थंडावा पसरलेला होता. तर इंद्रनीलही आजूबाजूचे डोंगर बघून खूप खुश होता आणि निसर्गाच्या झाडीत असं कोकणातला असल प्रवास जो असतो तो तुम्ही अनुभवला असेल तर तुमच्या नक्की लक्षात येईल, आजूबाजूला डोंगर आणि गर्द झाडी. आणि फायनली आम्ही पूजेच्या इथे पोहोचलेलो आहे. तर अशा प्रकारे वास्तुशांतीची पूजा मांडलेली आहे. आणि इकडे मुंबईमध्ये कसं ना, आपले रिलेटिव्ज खूप कमी आहेत आणि कार्यक्रमांना असं बोलवलं म्हणजे जाण्याचा योग खूप खरं तर कमी येतो. पण ही जी फॅमिली आहे ना, ते आमचे फॅमिली फ्रेंड आहेत आणि यांच्या प्रत्येक कार्यक्रमात ते आम्हाला आवर्जून बोलवतात. आणि कार्यक्रम नसेल तेव्हाही अगदी फिरण्यासाठी किंवा चेंज म्हणूनही ते मुलांनासुद्धा अगदी बोलवत असतात. कारण फ्लॅटमध्ये राहतो आणि गावाकडचं हे वातावरण शांत थंड, तर मुलांना खेळायला जागा असते, खूप छान वाटतं आणि गावाकडचा फील येतो. तर खूप छान वाटतं जेव्हा मुंबईसारख्या ठिकाणी आपलेपणानं कोणी आपल्याला बोलवतं. तर या आहेत ताई आणि यांच्याच घरातून समोर जो दिसणारा व्ह्यू आहे तो बघता तुम्ही, खूप दाट गर्द झाडींनी नटलेला. इंद्रनीलने खेळायला सुरुवात केलेली होती आणि फायनली थोड्या वेळानंतर पंगत बसलेली आहे. स्पेशल आगरी कोळी पंगत तुम्ही कधी अनुभवली आहे का? आणि हा वरण भात खावा तर आगऱ्यांचाच खूप छान टेस्ट येते. मी किती वेळाही वरण केलं असेल पण अशी टेस्ट कधीच म्हणजे घरी येत नाही. आणि या ज्या मिरच्या आहेत तळलेल्या, स्पेशालिटी आहे यांची आणि यांना खूप जेवण हे आवडतं. तर अशा प्रकारच्या आगरी कोळी जेवणावरती ताव मारून आम्ही बाहेर शांत थोडा वेळ बसलेलो आहे. समोर जे दिसतंय ती शेती आहे बरं का, इथे भात शेती केली जाते. तर मागच्या व्हिडिओमध्येही मी तुम्हाला दाखवलं असेल भात शेती. तर अशा प्रकारे आम्ही सगळा कार्यक्रम आटोपून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. तर या झाडांमधून प्रवास करताना इतकं सुंदर वाटत होतं ना, आणि वातावरण थंड होतं खरं तर पाऊस पडून गेल्यामुळं. आणि आजही पाऊस येईल की काय असंचही वातावरण होतं. संध्याकाळी जेव्हा घरी आलो ना तेव्हा इतकं वारं सुटलेलं होतं आणि वातावरणात थंडावा होता. आणि इंद्रनीलचं आपलं सायकलिंग शिकायचं सुरू आहे आणि त्या सतत माझा फोटो काढ फोटो काढ असं त्याचं सुरू होतं. मी आपलं व्हिडिओसाठी समोरचं नेचर दाखवत होते. तर समोर जी आमच्या गॅलरीतून दिसणारी जी हिरवळ आहे, तर या पावसाळ्यातही त्याचा व्ह्यू मी तुम्हाला नक्की शेअर करेन. तर खूप छान वातावरण असतं आणि जेव्हा संध्याकाळच्या वेळी इथे समोर असं हिरवळ दिसते ना, तर मन अगदी प्रसन्न येतं. सुख सुख म्हणतात ते याहून काय वेगळं असतं. मुंबईसारख्या ठिकाणी इतकी हिरवळ समोर दिसणं सतत, हे स्वर्गसुखाहून काहीच वेगळं.